जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. फत्तेपूर येथील पोलीस पाटलाने शासनाला खोटी कागदपत्रे सादर करून पोलीस पाटील पद मिळवले. नांदेडपासून जवळच असलेल्या फत्तेपूर येथील महिला पोलीस पाटलांनी शासनास खोटे कागदपत्र सादर करून पोलीस पाटील हे पद मिळवले व ते मुळात फत्तेपूर येथे वास्तव्यास नाहीत. अशा गंभीर प्रकरणी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून शासनाने ती जागा रिक्त करावी असे स्थानिक लोकांचे म्हणणे आहे. जसे की शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे पोलीस पाटील हा गावचा रहिवासी असायला पाहिजे, असे नसता महिला पोलीस पाटील हे जळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि त्यांनी दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड येथील रहिवासी प्रमाणपत्र घेऊन वोटर I D card बनवून तसेच राशन कार्डमध्ये सुद्धा नाव समाविष्ट करून आपण इथलेच रहिवासी आहोत असे शासनास दाखवले आहे व पोलीस पाटील पद मिळवले आहे. यापूर्वीसुद्धा गावातील काही मंडळीने तलाठी व मंडळ अधिकारी व तहसीलदार तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारी करूनसुद्धा वरिष्ठांकडून त्यांच्यावरती कुठलीही कार्यवाही उचलण्यात आली नाही. अशा पोलीस पाटलांनी खोटी कागदपत्रे सादर करून पद मिळवणे हे फसवणूक आणि शासनाची दिशाभूल करण्याचा गुन्हा आहे. शासनाने सत्यता समजून घेऊन त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा व त्यांची नियुक्ती रद्द करावी. संबंधित पोलीस पाटलांना आपण शासनाचे भूल करत आहोत हे माहीत असताना सुद्धा जाणून बुजून शासनाची दिशाभूल केले व नागरिकांचा विश्वासघात केला. त्यांनी जनतेचा विश्वासघात केला आहे असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे व योग्य ती चौकशी करून कारवाई करण्यात यावी असे माध्यमांशी बोलताना गावातील नागरिक सांगितले आहे.
बाई गणपतराव संगेकर.
को- कोणता गाव आहे?
लालवाडी.
इथं पोलीस पाटील आहे का?
आहे ना.
काय नाव आहे तिचं?
तिचं नाव आशा.
इथं राहतात काय?
नाही.
किती दिवसापासून राहणार?
हे लग्न झाले आता खूप दिवसापासून नाही येत.
इथली रहिवासी नाही ती?
नाही.
लग्न होऊन किती वर्ष झाले?
बारा वर्ष. मग बारा झाली की नवरी झाली कोणाला माहित आता. चांगले उडाले लेकरं.
हे मूळचे इथले रहिवासी आहेत का?
नाही तर.
राहतात का?
नाही राहत.
किती दिवसापासून राहत नाही?
राहत नाही दादा, झालं तसं.
किती दिवस किती वर्ष होतात, किती महिने होतात, काय दिवस काय?
वरीस होती वाटत.
इथले स्थायिक स्थायिक आहेत का पोलीस पाटील?
तारीख काय माहित
नाही.
नाही नाही इथले रहिवासी आहेत का?
पोलीस पाटील काय आमच्या इथले रहिवासी आहेत का कुठले आहेत?
इतरच होत.
लालवाडी फतेपूर.
असं का? जे तुमच्या गावाचे पोलीस पाटील आहेत ते किती वर्षापासून पोलीस पाटील आणि या गावात राहतात का ते ना?
ते पोलीस पाटील नामाला माहित नाही रे.
इथं राहतात का?
गावात राहतात का?
नाही नाही काही कळत आपलं शिक्षण नाही.
ते गावात राहत नाही पोलीस पाटील.
किती दिवसापासून नाही?
नाही तर आता अंदाज वरी झालं तर नाही तर.
पंधरा वर्ष झाली.
हो, दहा पंधरा वर्ष झालं नाहीतच.
आणलंच नाही ते.
किती दिवसापासून नाही ते?
नाही तर दहा पंधरा वर्ष झालं.
मग तुमच्या गावचा कारभार कसा चालते?
आता काय कारभार.
त्यांचा भाऊ आणि बाप.
हा, भाऊ बाप हो.
कोण आहेत सध्याचे पोलीस पाटील, ओळखीता का?
इथली नाही ती बाई आहे म्हणजे कुठं बाहेर गावला राहते ती, इथं राहत नाही.
तुम्हालाच माहित नाही तुमचे पोलीस पाटील कोण आहेत ते?
हो.
किती वर्षापासून?
ती बाई तर दहा पंधरा वर्षापासून नाही, ते लग्न झालं ते तिकडेच आहे.
असं म्हणजे इथली रहिवासी नाही ती बाई?
इथली होय मुलगी, परत लग्न झाली ते तिकडे गेली.
अच्छा.
फत्तेपूर लालवाडी.
तुमच्या गावचे पोलीस पाटील इथले रहिवासी आहेत का?
नाही, ते बाहेरगावचे ते आहे तिथले, मात्र बाहेरगावला दिले आहेत, लग्न झाले ते.
किती दिवसापासून?
ते बरेच दिवसापासून आहेत.
अंदाजा सांगू शकता का किती वर्ष?
इथला कारभार कोण बघते पोलीस पाटलाचा? मुलगी तर बाहेर गावी दिलेली आहे लग्न करून, आता इथला कारोबार कोण बघते?
आता कोण बघते हे काय आम्हाला माहिती नाही.
म्हणजे नाही तुमच्या गावाला पोलीस पाटील, फक्त नामधारी नाही का?
ओळखच नाही, ते त्याचा आणि आमचा परिचय बी नाही.
मग तुम
हा, आम्ही रोजगार काम कामाला जातात दररोज.
मग गावचा अं, कारभार कोण बघते पोलीस पाटील? काही कुठं घटना झाली, काय झाली तर?
असं जे आलं ते बघतात, सांगतात, जातात निघून. आम्ही हा आम्ही हा म्हणतात.
असं का?
हा, दुसरं काय आता.
ही त्यांची तिकडली अं, मतदान यादी, त्यांचे नाव इथे नाव आहे रेखा प्रशांत आणि त्यांचे नाव आहे एरंडोलचे. हे आमच्या इथलचे दिलेले तंटामुक्ती अध्यक्षांनी आणि
हे ठराव आहे ना?
ग्रामपंचायत
ठराव.
हा, ठराव आहेत.
हा.
ग्रामपंचायतचा ठराव दाखल.
आणि हे हे त्यांचे नाव तिकडले ऑनलाईन.
तिकडल्या रहिवासीचा पुरावा.
हा, स्टेटस. आणि हे त्यांचे राशन मधले नाव होते का बघा तिथे, नाव नव्हते त्यांच्या अगोदर.
हे तुमच्या गावातलं राशन कार्ड आहे का त्यांचं?
हा, राशन कार्ड माहेरचं.
माहेरचं माहेरचं आहे का?
हा, आणि त्यांचे नाव नव्हते अगोदर बारा दोन ला, आणि नंतर त्यांनी त्याच्यामध्ये टाकून घेतले.
कधी नमूद केले ते? कधी जोडलं नाव?
हे हे सातव्या महिन्यात चोवीस तारखेला.
म्हणजे ही, अ, अ, जाहिरात आली त्याच्यानंतर.
हा, जाहिरात झाल्यानंतर. आणि त्यांनी एका दिवसात होतात का सर? एक एक एक
रहिवासी प्रमाणपत्र आहे का?
हे रहिवासी प्रमाण
एरंडोलचं.
कुठला आहे ते?
इथलचे आहेत, इथलच.
के- किती तारखेचा आहे, तारीख सांगू शकता का त्याच्यावरची? सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी.
नाही, सहा एक आहे.
सहा सहा
सहा एक दोन हजार चोवीस ला.
सहा एक दोन हजार
सहा एक दोन हजार चोवीस ला.
एका वर्षापूर्वी हे काढून रहिवासी प्रमाणपत्र काढलेलं आहे.
हा, एका वर्षापूर्वी काढले. हा.
हा.
एरंडोलचे पत्र नाव कमी केली.
तिथून नाव कमी करून इथं नाव जोडण्यात आलेलं आहे.
हा.
हा.
आणि त्यांनी हे पत्र दिलेले नाव कमी करण्यासाठी
हम्म.
अर्ज केली.
अर्ज केलेला.
हे तिची मतदान
आणि मतदान यादीमध्ये नाव तिथं.
मतदान यादीमध्ये तिथं आहे एरंडोलला.
तिने कमी केले.
तिथून नाव कमी केलं एका दिवसामध्ये जाहिरात निघाल्यावर एका दिवसामध्ये
जाहिरात निघाल्यावर.
एका दिवसामध्ये.
एका दिवसामध्ये लालवाडी रहिवासी झाली का ती?
तिने असे खोटे पुरावे जोडून तिने इथलेले शासनाची फसवणूक केली.
हा, शासनाची.
या तुम्ही असं.
माझं नाव ॲडव्होकेट राजेश मोकिंदराव ढगे, फत्तेपूरचा सरपंच आहे.
तुमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील कोण आहेत?
आमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील रेखा प्रशांत वाणी उर्फ आशा मोतीराम संगीकर आहेत.
ते किती दिवसापासून अं, पोलीस पाटील म्हणून कार्य करतात?
एक वर्ष झाले वाटते नेमणूक होऊन. एक वर्ष झाले सर.
एक वर्ष.
हो.
आणि दोन हजार चोवीसच्या नुसार ते नवीन भरतीमध्ये लागलेले आहेत.
हो हो नवीन भर- नवीन भरतीमध्ये लागलेले आहेत.
मग ते मूळचे रहिवासी कुठले आहेत, काय सांगू शकता याबद्दल?
ते मूळचे रहिवासी, त्यांचा जन्म इथं झाला. लग वयाचे लग्न अठरा वर्षापर्यंत इथं होते, पण लग्न झाल्यानंतर ते एरंडोल मध्ये राहतात, जळगाव जिल्ह्यामधील एरंडोल तालुक्यामध्ये राहतात.
लग्न झाल्याच्या नंतर मुलगी हे पतीच्या घरी असते.
हो. हो सर.
आणि कालांतराने तिथले रहिवासी होतात.
हो सर.
मग ते रहिवासी इथले आहेत की तिथले आहेत?
तर लग्न झालं म्हणल्यानंतर सर ते प- कमीत कमी लग्नाला वीस ते पंचवीस वर्ष झाले म्हणजे ते तिथले झाले, ते एरंडोल जिल्ह्यात रहिवासी झाले.
मग एरंडोल तालुका आहे की गाव आहे?
एरंडोल तालुका आहे, जिल्हा जळगाव येते.
तालुका. हा, तर ते जळगाव जिल्ह्यातले रहिवासी असल्यामुळे तर तुमच्या गावचे पोलीस पाटील म्हणून कसे होऊ शकतात ते?
ते अगदी महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये काय झालं माहितीये का, शासनाने पोलीस भरतीची जेव्हा जाहिरात काढली होती तेव्हा पंधरा वर्षाचा रहिवासी त्याला कंपल्सरी होतं. पण त्याच्यात काय झालं, ते रहिवासी कागदपत्रामध्ये काही कागदपत्रे ग्रामपंचायतीने कोणते कागदपत्र दिले नाहीत. मी सरपंच आहे, ग्रामसेवक यांनी कोणते कागदपत्र दिले नाहीत, पण त्यांच्यापाशी जुने कागदपत्र होते लग्नाच्या अगोदरचे, आधार कार्ड, मतदान कार्ड. त्याच्या आधारावर त्यांनी अं, रहिवासी प्रमाणपत्र काढले. आम्ही तलाठी साहेबाला सांगितलं बुवा ती महिला रहिवासी नाही, जे कोणी असेल त्यांना द्या. तरी तलाठी साहेबांनी त्यांना रहिवासी दिलेला आहे.
तुम्ही गावचे सरपंच आहे.
हो सर.
तुम्ही सरपंच म्हणून याच्याबद्दल कुठं पाठपुरावा केलाय का?
आता त्याच्यामध्ये अर्जदार तक्रारदार आहेत आ, भाग्यश्री बावलकर यांनी एस डी एम साहेब, तहसीलदार, हायकोर्ट मॅट मध्ये सुद्धा यांनी गेलेले आहेत. मॅट मधला निर्णय विरोधात गेला, त्यांनी हायकोर्टात रीट दाखल केलेली आहे आणि प्रकरण हायकोर्टात सध्याला प्रलंबित आहे.
तर त्यांचा कारभार आतापर्यंत कोण सांभाळते गावात?
आता त्यांचा कारभार त्यांचे बंधू आहेत ना, त्यांचं नाव मारुती संगेकर.
काय नाव त्यांचं?
असं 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 शासनाचा जी आर आहे का? समजा जर पोलीस पाटील गावचा नसेल तर भाऊ कारभार सांभाळू शकते का?
नाही, तसा शासनाचा जी आर नाही. ही बाब आम्ही माननीय एस डी एम साहेब, तहसीलदार साहेब यांच्या निदर्शन आणून दिलेली आहे. तर त्यांच्या पातळीवर ते त्यांची कारवाई करत आहेत ना ते आम्हाला सांगणार आहेत ना ते पोलीस पाटील म्हणून अर्जदाराला सांगणार आहेत. ते त्याच्या मार्फत ती गुपित कारवाई होणार आहे आणि चौकशी होईल, चौकशी आणि ते जे होईल ते होईल.
आता पोलीस पाटील गावात राहत नाही. आता आहे
सध्याला तर पोलीस पाटील गावामध्ये नाहीत.
किती दिवसापासून पोलीस पाटील हे गाव?
माझ्या मतानुसार जेव्हापासून नेमणूक झाली त्यांनी एक दोन वेळेस गावाला भेट दिली, त्यानंतर ते इथे राहत नाहीत, ते त्याच्या सासरी घरी राहतात.
पोलीस पाटील हा गावचा मूळ रहिवासी असला पाहिजे असं शासनाचा जी आर आहे.
हा,
त्या जी आर प्रमाणे वास्तव्यास एका जागी आणि पोलीस पाटील एका गावचा असं कुठं आहे का?
नाही, हे अगदी बरोबर नाही, कायद्याच्या विरोधात आहे. पण आता ते तसं करतं, त्याची नेमणूकच झालेली आहे, त्याच्यामुळे ते काही इथे राहत नाहीत, ते एरंडोललाच राहतात. आता आम्ही सरपंच आहोत, आम्हाला गाव चालवायचे, आम्हाला भांडण तंटे करता येत नाहीत. आम्हाला बाउलकर आरती भाग्यश्री बाउलकर तेवढीच आहे, आशा मोतीराम संगीकर तेवढीच आहे, त्यामध्ये आम्हाला राजकारण करता येत नाही. त्यामुळे रीतसर भाग्यश्री तक्रार देत आहेत, ते पाठपुरावा करत असल्यामुळे आम्हाला काही गरज नाही. पण जेव्हा जेव्हा गावामध्ये काय असं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि तेव्हा जर काही झालं त्याला ते स्वतः जबाबदार राहतील.
या अगोदर अशी कुठली घटना घडली काय, कायदा सुव्यवस्था निर्माण होईल, मग त्यावेळेस पोलीस पाटील इथं उपस्थित होते का?
हो, नव्हते, शासनाची गायरान होती एक सोळा तेरा चौदा एकर, त्यामध्ये संस्थेला दिली, संस्था ताबा घेण्याचा प्रयत्न करू राहिली, तेव्हा गावकरी मंडळीने विरोध केलता, तेव्हा ते कायदा व्यवस्था कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होण्याचा प्रयत्न झालता, पण त्या ठिकाणी पोलीस पाटील नव्हते, त्यांचे बंधू होते, त्यांनी ते सांभाळलं, प्रकरण शांत केलं, पोलिसाला सहकार्य केलं त्यांनी, पण ते गावामध्ये नव्हते पोलीस पाटील, ही बात खरी आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर पोलीस पाटील हे दुसऱ्या गावी राहते आणि त्यांचा कारभार जे आहे त्यांचे वडील आणि बंधू पाहतात.
भाऊ पाहतात, वडील नाही, भाऊ पाहतात.
त्याचा घराबद्दल ठराव वगैरे काही घेता का तुम्ही?
काय म्हणू सर?
गावाची गावाची रहिवासी नाही म्हणून
त्यांनी कुठली परमिशन घेतली का असं की?
ग्रामपंचायतीला ठराव तुम्ही दिला का की गावची रहिवासी नाही म्हणून?
नाही. हा, ते जेव्हा यांनी अर्ज दिला आम्हाला, लेखी तक्रारी अर्ज दिलेला आहे तेव्हा आम्ही दिलेला आहे. आता तर आम्ही याच्यामध्ये काही दिलेलं नाही. आता येणारी पंधरा ऑगस्टला ग्रामसभा आम्ही ठेवलेली आहे, त्या ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडणार आहेत.
तक्रारदाराचं असं म्हणणं आहे की एक प- वर्षापूर्वी ज्याची तारीख आहे सहा एक दोन हजार चोवीस, त्यावेळेस त्यांनी मतदान यादीमधून नाव जळगाव मधून कमी करून नांदेडमध्ये समाविष्ट केले निवडणूक विभागामध्ये.
हम्म. हो. हा. हो सर. हा.
याच्यावर काय सांगू?
हो, अं, जेव्हा ही जाहिरात निघालती तेव्हा त्यांनी तिथले नाव कमी केलेले आहे आणि तिथले नाव कमी केल्यानंतर त्याची पोच पावती जी आहे ते म- अर्जदार यांनी तिथून तिथले जे बीएलओ आहेत त्यांच्याकडे विनंती करून किंवा लेखी जे काय अर्ज देऊन तिथले ते कागदपत्र यांनी काढलेले आहेत आणि त्याच्यावर स्पष्ट दिसते की ते पंधरा वर्षापासून रहिवासी आहेत.
त्याच्याकडं सहा एक दोन हजार चोवीस रहिवासी प्रमाणपत्र सुद्धा आहे.
सहा एक
दोन हजार चोवीस रोजी काढलेलं रहिवासी प्रमाणपत्र जे तहसील मधून काढतो आपण, ते काढण्यासाठी एक तलाट्याचा ग्रामपंचायतचा म्हणजे रिपोर्ट लागते, इथले रहिवासी आहेत म्हणून.
हा हा हो. हो.
माझ्या मते तुमचा पण एक रहिवासी म्हणून त्याच्यात फॉर्म राहते, तर ते दिल्याशिवाय समोर रहिवासी निघत नाही.
हो सर, लागते सर. हो, बरोबर.
ते तुम- तुम्ही दिल्या काय त्यांना?
नाही, ग्रामपंचायत कार्यालयाने त्यांना असा कोणताही दाखला दिलेला नाही, कोणताही कागद दिलेला नाही की ते हा, हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.
मग त्यांनी जोडलं कोणाला?
त्यांनी एक जुना माजी सरपंच त्यांचा एक रहिवासीचा दाखला जोडलेला आहे, संभाजी देटवे हे माजी सरपंच होते, किंवा त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी स्टॅम्प बनवून घेतला असेल किंवा त्यांचा जुना दाखला असेल त्याची माहित नाही, पण ते त्यांच्या जे आता सरपंच नाहीत, जुने सरपंच होते, त्यांचा स्टॅम्प शिक्का घेऊन त्याचा रहिवासी जोडलेला आहे.
त्यांचं
आणि तसं बी त्यांचे
तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जुने डॉक्युमेंट लावून काढले, पण त्याच्यावरती दिनांक तर मागचीच असेल ना?
हो. हा, तर त्यामध्ये कसं अर्जदाराचे जे पोलीस पाटील त्यांचे वडील उपसरपंच आहेत आणि पंचायत समितीमध्ये त्यांची ओळख असेल ना. तलाठी साहेबाला आम्ही तसा अर्ज दिलता की साहेब देऊ नका, ते रहिवासी नाही, पण तलाठी साहेबांनी त्यांच्याकडून स्वयंघोषणापत्र लिहून घेतलेलं आहे आणि त्याच्या आधारे त्यांना दिलेलं आहे आणि त्याच प्रमाणपत्राच्या आधारे त्यांचा रहिवासी निघलेला आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर तलाठी साहेबांनी त्याचा चौकशीच केली नाही कुठली.
हो, बरोबर आहे.
त्याचं नाव काही आहे.
तलाठी साहेबांचं नाव सांगू शकता? त्या काळातले जे
तलाठी साहेब हो हो जेव्हा दिले त्यांचं नाव बी एन पवार म्हणून, डी पवार, पवार म्हणून होते.
डी एम पवार.
आता पण पवार साहेब, पण आताचे नाहीत, ते अगोदरचे पवार साहेब आहेत, अं, त्यांनी ते दिलेले आहे.
आता पाहायला गेलं तर तुमच्या गावामध्ये जवळपास सर्वच गावच्या मंडळीचं असं म्हणणं आहे की पोलीस पाटील हा इथला नाहीच मुळात.
आपण बाईट घेतल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल सर.
हो.
हो.
ठीक आहे, बाजूला विचार.